आषाढी वारी किंवा पंढरपूर वारी म्हणजेच वारकरी भक्तांनी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पायी यात्रा. आषाढी वारी हा महाराष्ट्राचा लोकोत्सव आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी आणि इतर भाविक वारीमध्ये सहभागी होतात. पण आता हळूहळू वारीमध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. विविध माध्यमांतून वारीविषयी बघून ऐकून लोकांमध्ये वारीचे आकर्षण वाढले आहे. त्यामुळे दरवर्षी वारीला जाणाऱ्या लोकांसोबत एक तरी वारी अनुभवावी असा विचार करून येणाऱ्या लोकांचीही संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे.
नमस्कार मंडळी, आज जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांचा palkhi प्रस्थान सोहळा आहे आणि त्यासाठीच आपण देहू येथे आलेलो आहोत. येथे आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खूप सारे पालख्या आलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांचं प्रस्थान संध्याकाळी इथून होणार आहे. तर हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण या व्हिडिओत palkhi प्रस्थान सोहळा म्हणजे काय, नक्की येथे काय काय होतं हे सगळं बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी एक लाईक नक्की करा.
सर्व संतांच्या समाधीस्थानापासून त्या त्या संतांचे palkhi सोहळे निघतात. अर्थात यामध्ये ज्ञानेश्वर माऊली व तुकाराम महाराजांचा palkhi सोहळा अधिकच प्रसिद्ध आहे. संध्याकाळी 4च्या सुमारास तुकाराम महाराजांचा palkhi प्रस्थान सोहळा पार पडला. देहू येथून जवळपास 15 किलोमीटर दूर असलेल्या आळंदीमध्ये दुसऱ्या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांचा palkhi प्रस्थान सोहळा आहे. येथे सगळेजण अगदी उत्साहात असतात. महाराष्ट्राचे ट्रेडिशनल फोक डान्स येथे खेळले जातात. कुणी बैठी फुगडी खेळतं तर कुणी उभी फुगडी. टाळ, वीणा, मृदंग यांचा आवाज तर वातावरणात दुमदुमतच असतो. या वारीमध्ये विठ्ठलाच्या भेटीसाठी वारकरी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला Dindi या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळनाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि त्याने वारीचा आनंद द्विगुणित होतो. प्रत्येक दिंडीला एक क्रमांक दिला जातो. त्या क्रमांकानुसार दिंड्या चालत राहतात आणि दिंडीमध्ये सुद्धा चालण्याचा एक क्रम ठरलेला असतो. सगळ्यात आधी चालतात ते ध्वज धरून पुढे जाणारी मंडळी. ध्वजानंतर मागे असतात ती बाकी पुरुष मंडळी, त्यांच्या मागे भजन गाणारी मंडळी.
त्यांच्या मागे विणेकरी जे विणा घेऊन पुढे जात असतात आणि त्यांच्या मागे चालतात तुळशीवाल्या आणि हंडेवाल्या महिला आणि मग बाकी इतर महिला. वारीचे दृश्य पाहण्यासारखं असतं ते दिवे घाटामध्ये. ज्या दिवशी वारी पुण्याहून सासवडकडे निघते तेव्हा वाटेत लागतो तो दिवे घाट आणि या दिवे घाटात एक सुंदर उंच आणि मोठी अशी विठ्ठलाची मूर्तीसुद्धा आहे. तिच्याकडे पाहून वारकऱ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह येतो. सगळ्यात मोठा टप्पा असतो खरं तर हा. सगळ्यात जास्त या दिवशी चालायचं असतं, त्यात हा घाट म्हणजे चढाईचा रस्ता. तरीसुद्धा यांचा उत्साह कणभरही कमी झालेला दिसत नाही. आणि दरवर्षी जेव्हा palkhi दिवे घाटातून सासवडला जाते त्या दिवशी सगळ्या वारकऱ्यांचा उपवास असतो. त्या दिवशी एकादशी असते, तरीसुद्धा सगळे जोमात असतात. जेव्हा palkhi Pandharpur ला निघते तेव्हा अगदी थेट Pandharpur पर्यंत दोन बैलांच्या जोडीला मान मिळालेला असतो तो palkhi ओढण्याचा. पण जेव्हा palkhi दिवे घाटातून जाते तेव्हा चढाईचा रस्ता असल्यामुळे दोन बैलांच्या जोडीवर अगदी जास्त ताण येऊ नये म्हणून येथे यावर्षी 5 बैलांच्या जोड्या आहेत आणि तेही दृश्य बघण्यासारखं असणार आहे. थोड्याच वेळात आता येथे palkhi येणार आहे, आपण तेही पाहूया. palkhi सोहळ्यात ओळख असो अथवा नसो, एकमेकांचा उल्लेख माऊली असाच केला जातो, हे सर्वांनाच माहिती आहे. या palkhi सोहळ्यामध्ये लाखोंहून अधिक लोक सहभागी असतात. एवढ्या लोकांच्या सामान वाहतुकीसाठी 4000हून अधिक ट्रक, पाण्याचे टँकर्स, आरोग्यसेवेसाठी ॲम्ब्युलन्स आणि काही छोटी वाहने अशी वाहने या सोहळ्यात असतात. एका साईडने Dindi चालत असतात आणि दुसऱ्या साईडने रस्त्याच्या बाजूला ही वाहनं पुढे सरकत असतात. पालखीसोबत वारकऱ्यांचा प्रवास सुरू झाला की गर्दीमुळे वाहनांना पुढे जाणं शक्य नसते. त्यामुळे तंबू व इतर सामानाची वाहतूक करणाऱ्या वाहनांना सकाळी पालखीची वाटचाल सुरू होण्याआधीच पुढच्या गावाला निघावे लागते. आणि तंबूच्या गाड्यांना पुढचे गाव लवकर गाठायचे असते, त्यामुळे तंबूमध्ये मुक्काम करणाऱ्या वारकऱ्यांना पहाटे 3च्या सुमारास उठावे लागते. लवकर उठून तंबू पाडून सर्व सामान भरून ट्रक पुढे पाठवले जातात. त्यानंतर प्रातविधी उरकून सोय असल्यास अंघोळ वगैरे उरकून घेतात. पाऊस नसेल तर झाडाखाली किंवा मुक्कामाच्या जागीच प्लास्टिकचा कागद अंथरून एखादी डुलकी घेतली जाते. पूर्वीच्या काळी घोंगडी असायची, पण आता प्लास्टिकची खोळ वापरली जाते. ही वारीमधली एक सगळ्यात उपयोगी पडणारी वस्तू आहे.
झोपताना किंवा बसताना खाली अंथरण्यासाठी, पाऊस आला की छत्रीऐवजी याचाच उपयोग केला जातो. हा कागद अंगावर घेतला की छत्रीप्रमाणे हात अडकून राहत नाहीत. त्यामुळे पाऊस चालू झाला असताना सुद्धा टाळ, मृदुंग वाजवता येतो. सकाळी प्रवास सुरू झाला की साधारण 1.5 तासाने ठरलेल्या ठिकाणी पहिला विसावा होतो. स्थानिक भाविक पालखीचे दर्शन घेतात तर वारकरी नाश्ता करून घेतात. नाश्त्याची सोय दिंडीतर्फे केली जाते आणि स्थानिक लोकांतर्फे सुद्धा अन्नदान केले जाते. त्यानंतर पुन्हा प्रवासाला सुरुवात होते आणि मग जेवणासाठी विसावा घेतला जातो. पाऊस नसेल तर शेतात, माळावर, मोकळ्या जागेत छान पंक्ती बसतात. पाऊस असेल तर मात्र जेवणाची ताळंबळ होते. संध्याकाळी 4च्या सुमारास पुन्हा एक विसावा होऊन रात्री 6 ते 7च्या सुमारास palkhi मुक्कामी पोचते. तंबू व इतर सामान घेऊन जाणारे ट्रक आधीच मुक्कामाच्या ठिकाणी पोचलेले असतात. ट्रकसोबत पुढे गेलेले लोक तंबू ठोकणे, स्वयंपाकाची तयारी वगैरे करतात. तंबू ठोकण्यापूर्वी पाऊस झाला असेल तर चिखल बाजूला ओढून मग तंबू ठोकतात. तंबूच्या कडेने एक चर काढली जाते. तंबू ठोकल्यावर पाऊस झाला तर पाणी तंबूमध्ये न येता कडेने वाहून जाते. दिवसभर दमून चालून आलेले लोक जेवण करून गप्पा मारत लवकर झोपी जातात. आत्ताच्या काळात वारीमध्ये सुखसोयी वाढल्या असल्या तरी याचा अर्थ वारीमधील दिनक्रम अगदी घरच्याप्रमाणे असतो असं नाही. किमान मूलभूत सोयी उपलब्ध झाल्या आहेत, पण तरीही अनेक तडजोडी कराव्या लागतात. अर्थात हे अपेक्षितच आहे आणि या वेगळेपणामुळेच वारी अनुभवण्याची उत्सुकता अनेकांना आहे. महालयीन विद्यार्थी, गृहिणी, निवृत्त नोकरदार वर्गामध्ये या प्रवासाचे आकर्षण वाढत आहे. रोज 15 ते 25 किलोमीटर चालणे, तंबूमध्ये, मंदिरात, ओसरीवर तर कधी उघड्या माळ्यावर मुक्काम, आपले कपडे आपण स्वतः धुणे, दिवसभर प्रवासात व पावसाळी हवेत ते वाळवण्याची दक्षता घेणे, आपल्यापेक्षा वेगळ्या आर्थिक, सामाजिक स्तरातील लोकांशी संवाद साधणे, भजन, भोजन सर्व गोष्टी सामूहिक. कोणी आजारी पडले तर त्याची काळजी घेणे, एकमेकांची सुख दुःख जाणून वाटून घेणे आणि या अनुभवाचे आकर्षण लोकांना वारीकडे ओढत आहे. हा अनुभव खूप काही शिकवून का नाही जाणार? आयुष्यभराचे मोलाचे धडे देईल. म्हणून आयुष्यात एकदा तरी वारी अनुभवावी हे मात्र खरं आहे. तुम्हाला हा अनुभव आम्ही या व्हिडिओतून देण्याचा प्रयत्न केला आहे. जर आमचा प्रयत्न आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तेही करून टाका. आणि मग आपण भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओत. जय हरी माऊली.